नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Bagul Sirवरती. तर आज मी Bagul Sir तुमच्यासाठी घेऊन आलो आहे स्कॉलरशिप परीक्षा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, नऊ फेब्रुवारी रोजी झालेला जो पेपर होता त्याची बुद्धिमत्ता चाचणीची आपण आन्सर की घेऊन आलो तुमच्यासाठी. जसे की तुम्ही बघता इकडं सव्वीस नंबर क्वेश्चन दिसतोय, बुद्धिमत्ता चाचणी विभाग दोन. तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. क्वेश्चन बघा मित्रांनो, खाली दोन विधाने दोन अनुमाने दिलेली आहेत, यावरून योग्य पर्याय निवडा. तर उत्तर काय असणार आहे मित्रांनो इथं, जसं की तुम्हाला दिसतं इथं की फळझाडांसाठी जैविक खते, जैविक खतांमुळे उत्पादन वाढते, जैविक खतांमुळे फळधारणा जास्त होते, जैविक खतांशिवाय झाडांना फळे येत नाहीत. तर इथं अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, दिलेल्या प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय कुठला? ऑप्शन नंबर डी ही राईट उत्तर आहे या क्वेश्चन नंबर सत्तावीसचं. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस बघा, पुढील प्रश्न मालिकेत चुकीचे पद ओळखा. तर चुकीचे पद आहे मित्रांनो इथं ऑप्शन नंबर बी. ज्यांचं उत्तर बरोबर असेल त्यांनी आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये टिकमार मारायचं आहे. एकोणतीस आणि तेहतीससाठी बघा, पहिल्या दोन पदांचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. पांडुरंगमुळे, पांडुरंग कशामुळे होतो? लोहमुळे होतो, तर गलगंडे आयोडीनमुळे होतं. गीतपुष्पांचा फ्लोरा माधव विचारे आणि उसाच्या कविता कैलास दौंड यांनी लिहिलेल्या आहेत. क्वेश्चन नंबर एकतीस बघा, क्वेश्चन दिला इथे ॲनालॉजीचा क्वेश्चन आहे, म्हणजेच काय समसंबंधाचा क्वेश्चन आहे. तर उत्तर काय येणार मित्रांनो या क्वेश्चनचं उत्तर असणार आहे मित्रांनो या क्वेश्चनचं ऑप्शन नंबर तीन हे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर बत्तीस बघा, जर तुम्ही क्वेश्चन नंबर बत्तीस जर बघितला तर इथं जे ॲक्युरेट उत्तर आहे मित्रांनो, बाकी ठिकाणी तुम्हाला ब्या ब्याऐंशी दाखवतोय, बाकी तुम्हाला बाकी ठिकाणी तुम्हाला बहात्तर दाखवतोय, पण याचं जे उत्तर आहे ॲक्युरेट उत्तर आहे ते ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. क्वेश्चन नंबर तेहतीस बघा, दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत तुम्हाला क्वेश्चन नंबर तेहतीससाठी. तर इथं दोन अचूक पर्याय आहेत मित्रांनो, ऑप्शन नंबर डी इथं तुम्हाला दिसतंय ऑप्शन नंबर डी हे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर चौतीस बघा, ईच्या पृष्ठभागावर कोणते येणार? इष्ट तर इथं B C B C common आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली ईच्या विरुद्ध एफ, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर पस्तीस बघा, उत्तर काय असणार इथं नऊ एक नऊ आणि दोनचा वर्ग म्हणजेच काय उत्तर तेरा. इथं सहा ते आठ सक अठ्ठेचाळीस आणि सातचा वर्ग जर तुम्ही केला तर तुमचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए उत्तर तुमचं करेक्ट असणार आहे. क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा, छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस तीन क्वेश्चन आपण एकदाच घेत आहोत. इथं जर तुम्ही जर बघितलं छत्तीस नंबर क्वेश्चन सिक्वेन्स तुम्हाला फाइंड करायचा, ऑप्शन नंबर सी उत्तर आहे त्याचं. सदोतीस नंबर जर क्वेश्चन बघितलं त्याचं ऑप्शन नंबर ए उत्तर आहे आणि अडोतीस नंबर क्वेश्चन जर बघितला तर ऑप्शन नंबर बी उत्तर आहे. तुम्हाला म्हणजे सिक्वेन्स फाइंड करायचा होता. क्वेश्चन नंबर एकोणचाळीस बघा, क्वेश्चन नंबर एकोणचाळीस तुमच्या समोर आहे. एक मिनटं, क्वेश्चन नंबर एकोणचाळीस तुमच्या समोर आहे. जसं की तुम्हाला दिसतं इकडं एकोणचाळीस नंबर क्वेश्चन, एका सांकेतिक भाषेत वानर हा शब्द असा लिहितात, तर त्याच भाषेत कमतरता हा शब्द फाईव्ह फोर एट फाईव्ह जे दिसतंय तुम्हाला इकडं इथं तुम्हाला दिसतंय मित्रांनो, बघा व्यवस्थित, तुम्हाला जे उत्तर असणार ते ऑप्शन नंबर ए उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर चाळीस बघा मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या सांकेतिक अंकापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो? दोन अचूक पर्याय तुम्हाला निवडायचे होते. तर याच्यात जे अचूक पर्याय आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये हे जे ऑप्शन नंबर दोन आणि ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. एका सांकेतिक भाषेत चौतीस असं लिहितात तर त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए उत्तर बरोबर असणार मित्रांनो. क्वेश्चन नंबर बेचाळीस आणि पन्नास बघा. क्वेश्चन नंबर बेचाळीस आणि पन्नास जर तुम्हाला फाईंड करायचं असेल उत्तर तर योग्य पद कुठले असणार आहे? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर सी हे योग्य पद असणार आहे. ज्यांनी उत्तर फाईंड केलेलं असणार आहे चांगली गोष्ट आहे, ज्यांनी नाही फाईंड केले असणार काही प्रॉब्लेम नाही आहे. पुढचा क्वेश्चन बघू आपण, त्रेचाळीस नंबर क्वेश्चन, आकृत्या पूर्ण करा म्हणजे समसंबंध शोधा. तर याचं उत्तर जे असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी हे त्याचं उत्तर आहे. काय उत्तर असणार आहे याचं? ऑप्शन नंबर डी हे उत्तर आहे. इकडे जर तुम्ही जर बघितलं चौवेचाळीस नंबर क्वेश्चन तर याचं जे उत्तर आहे असं जर तुम्ही जर स्लॅब घेतलं तर चार चारचा स्लॅब होतोय मायनस फाईव्ह फाईव्ह. इथं जर तुम्ही उत्तर घेतलं तर ऑप्शन नंबर थ्री उत्तर येतं, यू उत्तर येतं. क्वेश्चन नंबर सेहेचाळीस, सोबतच्या आकृतीला एकूण किती पृष्ठभाग आहेत? तर सोबतच्या आकृतीला एकूण पंचवीस पृष्ठभाग आहेत. परत एकदा सांगतो, जे मुलं नवीन आहेत आपल्या चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. क्वेश्चन नंबर सत्तेचाळीस जर तुम्ही बघितला, घड्याळात तास काटा मिनिट काटा याच्यात किती मापाचा कोन होईल? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए आणि दुसरं उत्तर आहे आठ वाजून दहा मिनटं. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, अठ्ठेचाळीस नंबर क्वेश्चन, लपलेली आकृती जर तुम्ही सोडली तर ऑप्शन नंबर सी उत्तर त्याचं करेक्ट येतं आहे. परत दुसरा क्वेश्चन बघा मित्रांनो, एकोणपन्नास नंबरचा क्वेश्चन, तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर डी हे उत्तर त्याचं अचूक आहे. क्वेश्चन नंबर पन्नास आणि एकावन्नसाठी फो ह्या कटिंग फिगर्स आहेत, तर कटिंग फिगरचं ऑप्शन दोन हे पहिल्या क्वेश्चनचं उत्तर बरोबर आहे. एकावन्न नंबर जर क्वेश्चन तुम्ही बघितला तर तुम्हाला याच्यावरून समजेल की याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर चार आहे, यात काय प्रॉब्लेम नाही आहे. क्वेश्चन नंबर बावन्न आणि त्रेपन्न बघा. क्वेश्चन नंबर बावन्न आणि त्रेपन्न बघा. क्वेश्चन नंबर बावन्न आणि त्रेपन्न बघा, काय उत्तर असणार आहे बावन्न आणि त्रेपन्नमध्ये? तर याचं जे बावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए आहे. त्रेपन्नचं उत्तर बघा, त्रेपन्नचं उत्तर काय असणार इकडं? ऑप्शन नंबर सी ए उत्तर असणार आहे. ओके, नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, चोपन्न आणि अठ्ठावन्नसाठी उत्तर काय असणार आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे सनग म्हणजे फाटके वस्त्र बाकी ठिकाणी दिले आहे, इथं उत्तर ऑप्शन नंबर चार असणार आहे. पोलाद कास्य चांदी थाळी, तर उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. क्वेश्चन नंबर छप्पन बघा, वेगळं पद तुम्हाला ओळखायचं आहे, तर तुम्ही वेगळं पद जर ओळखलं इकडं तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तेराशे अठ्ठावीस, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे एन एम, आणि जर इकडं जर तुम्ही फिगरचे उत्तर जर बघायला प्रयत्न केला तर ऑप्शन नंबर तीन उत्तर असणार आहे. परत एकदा सांगतो, आज आपण इथं इयत्ता आठवीची स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता चाचणीची आन्सर की इथं एक्सप्लेन करत आहोत. क्वेश्चन नंबर एकोणसाठ आणि एकसष्ट यांचे उत्तर जर तुम्ही बघितले तर खूप सोपे पद्धतीने उत्तरं काढले जातात. ऑप्शन नंबर दोन उत्तर आहे एकोणसाठचं आणि साठचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. तुम्ही जर बघितलं क्वेश्चन नंबर एकसष्ट जे उत्तर असणार आहे मित्रांनो तुमचं ते असणार आहे ऑप्शन नंबर ए असणार आहे. क्वेश्चन नंबर त्रेस बासष्ट आणि त्रेसष्ट आरशातील प्रतिमा काढायची. सर्वात सोपे प्रश्न असतात, पण मुलांना फार कन्फ्युजन होतं त्या क्वेश्चनमध्ये. क्वेश्चन नंबर त्रेसष्ट उत्तर जर तुम्ही बघितलं तर चौ चार ऑप्शन नंबर चार उत्तर येणार आहे या क्वेश्चनचं. चौसष्ट आणि पासष्टसाठी बघा व्हेन आकृती तुम्हाला शोधायच्या होत्या. तर इथं बघा तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे त्रिपुरा, तर तुम्ही बघणार त्रिपुरा गोवा इंडिया, तर ऑप्शन नंबर दोन उत्तर त्याचं आहे पहिल्या क्वेश्चनचं. ओके, गोवा त्रिपुरा, तर ऑप्शन नंबर दोन हे उत्तर तुम्हाला मी राईट देतोय. परकोशी, कवक आणि शेवाळ याचं जर उत्तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ह्या क्वेश्चनचं जे उत्तर आहे मित्रांनो ते ऑप्शन नंबर ई कुठं दिसतं, ऑप्शन नंबर ई, तर ऑप्शन नंबर बीच उत्तर आहे त्या क्वेश्चनसुद्धा. क्वेश्चन नंबर सहासष्ट बघा, अभिषेक घरातून बाहेर निघताना सूर्याची किरणे त्याच्या तोंडावर येत होती, तर त्याचं जे उत्तर असणार ते चव्वेचाळीस मीटर असणार आहे. तिसऱ्या दिवशी अण्णाच्या भेटीस गेलो आणि मोडक्या टेबलावर खुर्च तुटक्या खुर्चीत बसून एका दांडीला धागा बांधलेला चष्मा चष्मा डोळ्याला लावून अण्णा लिहित होते. या वाक्यात दोन अक्षरी शब्दापेक्षा तीन अक्षरी शब्द कितीने कमी व जास्त आहेत, तर याचं उत्तर असणार आहे मुलांनो आठने जास्त उत्तर आहे. आणि खाली जर क्वेश्चन तुम्ही जर बघितला, स्व स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त वृषालीच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी पथकाने वृक्ष संवर्धन व पर्यावरण रक्षणाचा निर्धार केला आहे. वाक्यात जोड अक्षरे किती आहेत, तर ह्या याच्यामध्ये जे जोड अक्षरे आहेत मित्रांनो ऑप्शन नंबर बी म्हणजे किती, यस एकच मिनिट थांबा, कितीने जास्त आहेत, तर याचं उत्तर असणार आहे अठरा उत्तर आहे त्याचं. क्वेश्चन नंबर एकोणसत्तर बघा, यात तंतोतंत मिळणारी आकृती, तंतोतंत मिळणारी आकृती ऑप्शन नंबर बी मध्ये उत्तर त्याचं आहे. सत्तर नंबर क्वेश्चन बघा, एका वर्षी सत्तावीस डिसेंबरला सोमवार होता, त्याच वर्षाच्या एप्रिल महिन्यात कोणते वार पाच वेळा येतील, तर शुक्रवार आणि गुरुवार हे उत्तर आहे. जलतरण हा इथं शब्द तयार होतो काय, तर तुम्ही जर बघितलं जलतरण तर लगतचे डावे अक्षर असणारे ल, इथं काही प्रॉब्लेम नाही आहे. क्वेश्चन नंबर जर तुम्ही बहात्तर बघितला तर पाचचा घन आणि दो तीनचा वर्ग यांची बेरीज एकशे सोळा येते. तसं जर तुम्ही केलं तर एकशे बावन्न उत्तर तुम्हाला भेटतं आहे इकडं. क्वेश्चन नंबर त्र्याहत्तर बघा, इथं उत्तर काय असणार आहे, सर्व संख्यांचं स्क्वेअर त्या त्यांचे ॲडिशन जर केली तर तुम्हाला उत्तर असणार आहे मित्रांनो इकडं पन्नास उत्तर असणार आहे. आणि शेवटचे दोन क्वेश्चन बाकी राहिले, वरील अक्षरमाला उलट क्रमांक लिहिल्यास नवीन होणाऱ्या अक्षरमाला शेवटून सतराव्या अक्षराच्या उजवीकडील कोणते अक्षर येईल, तर ते उत्तर असणार आहे मित्रांनो पी. शेवटचा क्वेश्चन आहे मित्रांनो, फ्रेंड या शब्दाच्या विरोधातील शब्दातील अक्षरांच्या अनुक्रमाचा पर्याय निवडा. हे को हा जो क्वेश्चन आहे ब बऱ्याच मुलांना आन्सर फाइंड झालेला नाही, पण याचं उत्तर असणार आहे पाच नऊ पाच आठ पंधरा. आता याचं उत्तर कसं आहे, आपल्याकडे तीन गट आहेत मुलांनो, एक ए बी सी डीचा, के एल एम एन ओचा आणि व्ही डब्ल्यू एक्स वायचा. असं जर तुम्ही केलं तर फ्रेंडच्या खाली कुठला शब्द येतो तर ते उत्तर येतं ऑप्शन नंबर सी. तर अशा पद्धतीने आपली ही जी आठवीची कॉलेजची प्रश्नपत्रिका होती यात आपण बुद्धिमत्ता चाचणीचे आन्सर्स बघत होतो. सर्वांना कसं वाटला सेशन जरूर सांगा कमेंटमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.